नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय ऐकायला जरी अगदी साधा वाटत असला तरी तो आपल्या आरोग्यासाठी एखाद्या संजीवनीपेक्षा कमी नाही. विचार करा, तुम्ही पुण्याच्या गजबजलेल्या तुळशीबागेत फिरताय किंवा कोकणातल्या एखाद्या शांत ST स्टँडवर बसची वाट बघताय. तुमच्या कानावर एक आवाज हमखास पडतो, शेंगदाणे खारे शेंगदाणे, टाइमपास होय. आपण आज बोलणार आहोत आपल्या लाडक्या शेंगदाण्यांबद्दल. आपल्या महाराष्ट्रात तर शेंगदाण्यांशिवाय पानच हलत नाही. वरण भातावर साजूक तूप हवं तसं पोह्यांवर किंवा चिवड्यात शेंगदाणे हवेच. पण मंडळी, हे शेंगदाणे म्हणजे फक्त एक टाइमपास किंवा जेवणाची चव वाढवणारा पदार्थ नाहीये. निसर्गाने मानवाला दिलेलं एक अमूल्य वरदान आहे. दुर्दैवाने हे इतकं स्वस्त आणि सहज मिळत असल्यामुळे आपण त्याला किरकोळ समजून दुर्लक्ष करतो. पण आज मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ती ऐकल्यावर तुमचा शेंगदाण्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून जाईल. शेंगदाण्यांची गंमत बघा, हे गरिबीच्या झोपडीतही मिळतं आणि श्रीमंतांच्या बंगल्यातही. तुम्ही खेड्यातल्या किराणा मालाच्या दुकानात जा किंवा शहरातल्या हायवेला लागून असलेल्या टपरीवर शेंगदाणे तिथे हजरच असतात. आपल्याकडे म्हटलं जातं की शेंगदाणे म्हणजे गरिबांचे बदाम आणि हे 100% खरं आहे. जे श्रीमंत लोक महागडे काजू बदाम खाऊन मिळवतात तेच पोषण आपला सामान्य माणूस मुठभर शेंगदाणे खाऊन मिळवू शकतो. आता थंडीचे दिवस सुरू झाले आहेत. अशा वेळी गावाकडे रात्री शेकोटी पेटवून गप्पा मारत किंवा शहरात गॅलरीत कोवळ्या उन्हात बसून भाजलेले गरमागरम शेंगदाणे खाण्याची मज्जा काही आवरच असते. का? ही फक्त चवीची गोष्ट नाही, तर त्यामागे एक शास्त्र आहे. थंडीत जेव्हा शरीराला ऊर्जेची गरज असते, अंगात हुळहुळी भरलेली असते, तेव्हा हे शेंगदाणे शरीरात हीटरसारखं काम करतात. ते शरीराला अजून उष्णता देतात आणि मरगळ घालवून एक नवीन ताकद भरतात. आयुर्वेदाच्या जुन्या ग्रंथांमध्येही शेंगदाण्याचं खूप कौतुक केलं आहे. हे नुसते पोटाची भूक संपवत नाहीत, तर तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला अशी ढाल बनवतात की छोटे मोठे आजार तुमच्या वाऱ्यालाही उभे राहत नाहीत. पण तरीही आपल्या मनात शंका असतातच. शेंगदाणे खाल्लं की पित्त होतं का, वजन वाढतं का, असे प्रश्न अनेकांना पडतात. बरेच लोक रोज शेंगदाणे खातात, पण ते कसे खावेत, कशासोबत खावेत हे माहीत नसल्यामुळे त्यांना त्याचा 100% फायदा मिळत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण शेंगदाण्यांच्या रंजक प्रवासाला सुरुवात करणार आहोत. हे छोटेसे दाणे तुमच्या शरीरात गेल्यावर नक्की काय जादू करतात आधुनिक विज्ञान आणि आपले आजी आजोबा यांचे अनुभव काय सांगतात हे सर्व आपण सोप्या मराठी भाषेत समजून घेणार आहोत. विशेषतः ज्यांना साखरेचा त्रास आहे, म्हणजेच डायबिटीज आहे, त्यांच्यासाठी तर ही माहिती एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेंगदाणे खाण्याची योग्य वेळ आणि पद्धत चुकली तर फायद्याऐवजी नुकसानही होऊ शकतं. चला तर मग विषयाला हात घालूया. सर्वात आधी लोकांच्या मनातला एक मोठा गैरसमज दूर करूया. बऱ्याचदा 10 कानावर पडतो, अरे जास्त शेंगदाणे खाऊ नको, कोलेस्ट्रॉल वाढेल. पण मंडळी, हे खोटं आहे. सायन्स असं सांगतं की शेंगदाण्यात 0 कोलेस्ट्रॉल असतं. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. शेंगदाण्यात जे घटक असतात ते आपल्या शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि हृदयाला सुरक्षित ठेवणार चांगलं कोलेस्ट्रॉल वाढवतात. त्यामुळे ज्यांना बीपीचा त्रास आहे किंवा हृदयाची काळजी आहे त्यांच्यासाठी हे शेंगदाणे एखाद्या नैसर्गिक औषधासारखे काम करतात. हे हृदयाचे ठोके व्यवस्थित ठेवतात आणि भविष्यात हार्ट अटॅकसारख्या संकटापासून वाचवतात. आता वळूया आपण मधुमेह बांधवांकडे. महाराष्ट्रात घरोघरी डायबिटीसची समस्या वाढली आहे. अशा लोकांसाठी शेंगदाणे सेफ आहेत का? तर त्याचं उत्तर आहे अगदी बिंदास. शेंगदाण्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स फक्त 14 आहे. आता हे काय प्रकरण आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर शेंगदाणे खाल्ल्यावर रक्तातील साखर एकदम उसळी मारत नाही, तर ती संथ गतीने वाढते. त्यामुळे तुम्हाला बराच वेळ भूक लागत नाही आणि ताकद टिकून राहते. ज्यांना सतत थकवा जाणवतो, काम करायचा उत्साह राहत नाही, त्यांनी महागड्या गोळ्या घेण्यापेक्षा मुठभर शेंगदाणे खाल्ले तर दिवसभर चार्जिंग फुल राहील. आणि हो, व्यायामाची आवड असणाऱ्यांसाठी तर शेंगदाणे म्हणजे खजिनाच. 100% शेंगदाण्यात तब्बल 26 ग्रॅम प्रोटीन असतं. जिम लावणाऱ्या पोरांना महागडे प्रोटीन पावडरचे डब्बे परवडत नसतील तर आपल्या घरचे शेंगदाणे हा एक उत्तम पर्याय आहे. मंडळी, आता एक गंमत बघा. आपण लहानपणापासून ऐकत आलोय की दूध प्या, शक्ती येईल. पण तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल की 100 मिली दुधात जेवढं प्रोटीन असतं त्याच्यात तब्बल 8 पट जास्त प्रोटीन आपल्या साध्या शेंगदाण्यांमध्ये असतं. आणि जे लोक अंडी खात नाहीत, जे पूर्ण शाकाहारी आहेत, त्यांच्यासाठी तर ही आनंदाची बातमी आहे.
अंड्यापेक्षा जवळपास दुप्पट प्रोटीन शेंगदाणे तुम्हाला देतात. आपल्या महाराष्ट्रात कुस्तीची आणि तालमीची जुनी परंपरा आहे. तालमीतल्या पैलवानांना स्नायू कमवण्यासाठी प्रथिनांची गरज असते. जिममध्ये जाणाऱ्या तरुणांना महागडे प्रोटीन पावडरचे डबे परवडत नाहीत. त्यांनी जर नियमित शेंगदाणे खाल्ले तर जबरदस्त फायदा होतो. हे प्रोटीन शरीराला स्टॅमिना वाढवतं, थकवा घालवतं आणि तुम्हाला दिवसभर एकदम टवटवीत ठेवण्यास मदत करतं. आता वळूया शरीराच्या आधारस्तंभाकडे, म्हणजेच आपल्या हाडांकडे. वयाची 50शी ओलांडली की अनेकांचे गुडघे कुरकुर करू लागतात, कंबर दुखायला लागते. कारण काय, तर शरीरात कॅल्शियमची कमतरता. शेंगदाण्यात कॅल्शियम मुबलक प्रमाणात असतं. कॅल्शियम हे शरीरासाठी सिमेंटसारखं काम करतं. जर ते कमी पडलं तर हाडं ठिसूळ होतात, दात हलायला लागतात. इतकंच काय, तर आपल्या हृदयाचे ठोके नियमित पडण्यासाठी सुद्धा कॅल्शियमची गरज असते. हे फार कमी लोकांना माहिती आहे. रोज मूठभर शेंगदाणे खाल्ले तर म्हातारपणात हाडांचा त्रास नक्कीच कमी होईल आणि दातसुद्धा मजबूत राहतील. थोडक्यात काय, तर शेंगदाणे म्हणजे एक स्वस्त आणि मस्त नॅचरल कॅल्शियम सप्लिमेंट आहे. आपल्या देशात विशेषतः स्त्रियांमध्ये रक्ताची कमतरता किंवा ज्याला आपण निमिया म्हणतो, ही समस्या खूप जास्त आहे. थोडं काम केलं की दम लागतो, डोळ्यापुढे अंधारी येते. याचं मुख्य कारण म्हणजे शरीरात लोहाची कमतरता. शेंगदाणे ही लोहाची खाण आहे. जेव्हा तुम्ही शेंगदाणे खाता तेव्हा रक्तातील हिमोग्लोबिन वाढायला मदत होते. हिमोग्लोबिन चांगलं असेल तर शरीराच्या प्रत्येक पेशींपर्यंत ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचतो आणि मग तुम्हाला थकवा जाणवत नाही, उत्साह टिकून राहतो. आता हिवाळ्यात बऱ्याच जणांची त्वचा कोरडी पडते, काहींना खाज येते. अशा वेळी आपण वरून क्रीम लावतो, पण पोषण आतून मिळायला हवं ना. शेंगदाण्यात व्हिटॅमिन B3 नावाचा घटक असतो. हे व्हिटॅमिन त्वचेला आतून मऊ आणि तजेलदार बनवतं. आणि हो, हे फक्त त्वचेसाठीच नाही तर डोक्याच्या शांतीसाठी सुद्धा गरजेचं आहे. ज्यांना सतत चिडचिड होते, डिप्रेशन किंवा ताणतणाव जाणवतो, झोप नीट लागत नाही, त्यांच्यासाठी शेंगदाणे खाणं फायदेशीर ठरू शकतं. त्यानंतर शेंगदाण्यातला अजून एक महत्त्वाचा घटक म्हणजे फॉलिक ॲसिड. हे नाव तुम्ही कदाचित ऐकलं असेल.
जेव्हा एखादी स्त्री गरोदर असते तेव्हा डॉक्टर त्यांना फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देतात, कारण बाळाच्या मेंदूचा विकास होण्यासाठी हे खूप गरजेचं असतं. जर घरात कोणी गरोदर माता असेल तर त्यांनी आहारात शेंगदाण्यांचा समावेश नक्की करावा. हे केवळ बाळासाठीच नाही तर आपल्या सगळ्यांसाठी गरजेचं आहे, कारण हे स्मरणशक्ती तल्लख ठेवायला मदत करतं. चावी कुठे गेली किंवा कोणाचं नाव आठवलं नसेल तर समजून जा की शरीराला या पोषणाची गरज आहे. शेवटचा पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मॅग्नेशियम आणि मॅग्नीज. नाव थोडं वैज्ञानिक वाटतील पण काम खूप साधं आहे. शरीरातल्या 300पेक्षा जास्त क्रिया सुरळीत चालवण्यासाठी हे घटक इंजिन ऑइलसारखं काम करतात. हे स्नायूंना रिलॅक्स ठेवतात. विशेषतः महिलांना मासिक पाळीच्या वेळी जो त्रास होतो किंवा हार्मोन्सचे संतुलन बिघडते त्यावर हे घटक खूप गुणकारी आहेत. हे तारुण्य टिकवून ठेवतात, म्हणजेच तुम्ही लवकर म्हातारे दिसत नाही. मंडळी, आपण हाडांबद्दल बोललो, पण शेंगदाण्यांचा अजून एक जबरदस्त फायदा आहे, जो विशेषतः आपल्या माता भगिनींना आणि तरुणांना नक्कीच आवडेल. तो म्हणजे सौंदर्य. हो, तुम्ही बरोबर वाचलं. शेंगदाण्यात व्हिटॅमिन ई भरपूर असतं. बाजारात मिळणाऱ्या हजारो रुपयांच्या क्रीम्स आणि लोशनमध्ये हेच व्हिटॅमिन ई असतं, जे तुम्ही मूठभर शेंगदाणे खाऊन नैसर्गिकरित्या मिळवू शकता. हे एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या त्वचेचं संरक्षण कवचासारखं काम करतं. आता महाराष्ट्रात थंडीचा कडाका वाढला की अनेकांचे हातपाय फाटतात, त्वचा रुक्ष होते, चेहरा निस्तेज दिसू लागतो. आपण वरून कितीही वॅसलीन किंवा तेल लावलं तरी जोपर्यंत शरीराला आतून ओलावा मिळत नाही तोपर्यंत त्वचा चमकत नाही. शेंगदाणे हेच काम करतात. ते त्वचेला आतून मॉइश्चराईज करतात. जर तुम्ही नियमित शेंगदाणे खाल्ले तर वाढत्या वयाचा परिणाम चेहऱ्यावर लवकरच दिसत नाही, सुरकुत्या पडत नाही आणि तुमचं तारुण्य टिकून राहते. केस गळतीची समस्या असेल किंवा केसात कोंडा होत असेल तरीही शेंगदाणे गुणकारी ठरतात. आता वळूया आपल्या आयुर्वेदाकडे. आयुर्वेदानुसार शेंगदाणे हे वात आणि पित्तदोष संतुलित करायला मदत करतात. बऱ्याचदा आपण बघतो की काही खाल्लं की पोट डब्बं होतं, गॅस होतो किंवा जेवण पचत नाही. आपल्या गावाकडे म्हणतात ना, पोटात गुब्बारा धरलाय. तर अशा वेळी योग्य प्रमाणात खाल्लेले शेंगदाणे पचनशक्ती सुधारतात. विशेषतः हिवाळ्यात जेव्हा सर्दी, खोकला, घसात खवखवणे हे प्रकार वाढतात तेव्हा शेंगदाणे शरीराला आतून उबदार ठेवतात.
त्यामुळे थंडीत गूळ शेंगदाणे खाण्याची पद्धत आपल्या पूर्वजांनी उगाच नाही पाडली, त्यामागे हे आरोग्य दडलेलं आहे. पण थांबा, शेंगदाणे खाण्याची सुद्धा एक पद्धत आहे. अनेक जण विचारतात, कच्चे शेंगदाणे चांगले की भाजलेले? तर मंडळी, याचं उत्तर आहे भाजलेले शेंगदाणे. तुम्ही बाजारातून खारे शेंगदाणे आणा किंवा घरी तव्यावर खरपूस भाजून घ्या. भाजल्यामुळे पचायला हलके होतात आणि त्यातील पोषक तत्वे शरीराला लवकर मिळतात. प्रमाण किती असावं? अति तिथे माती ही म्हण इथेच लागू पडते. शेंगदाणे पौष्टिक आहेत म्हणून वाटी भरून खायचे नाहीत. दिवसाला 40 ते 50 ग्रॅम म्हणजे साधारण आपल्या हाताची एक मूठ भरेल इतके शेंगदाणे खाणे पुरेसे आहे, कारण यात नैसर्गिक तेल असतं. जर तुम्ही खूप जास्त खाल्ले तर वजन वाढू शकतं. त्यामुळे ज्यांना आधीच लठ्ठपणाचा त्रास आहे त्यांनी प्रमाणाकडे लक्ष द्यावं. आणि हो, एक अतिशय महत्त्वाची टीप जी आपली आजी नेहमी सांगायची, शेंगदाणे खाल्ल्यावर लगेच पाणी पिऊ नका. हे 100% ते खरं आहे. शेंगदाण्यात तेल असतं आणि त्यावर लगेच पाणी प्यायलं तर घशात खवखव होते, ठसका लागतो आणि खोकला सुरू होतो. त्यामुळे शेंगदाणे खाल्ल्यावर किमान 15 ते 20 मिनिटं पाणी पिणं टाळावं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वयंपाकाचं तेल. हल्ली आपण टीव्हीवरच्या जाहिरात बघून महागडे रिफाईंड तेल वापरतो, पण कोल्हापूर, सांगली किंवा खानदेशात आजही लोक लाकडी खाण्याचं शेंग तेल वापरतात. हृदयाच्या आरोग्यासाठी शेंग तेल हे रिफाईंड तेलापेक्षा कितीही चांगलं. आजही लोक लाकडी घाण्याचं शेंग तेल वापरतात. हृदयाच्या आरोग्यासाठी शेंग तेल हे रिफाईंड तेलापेक्षा कधीही चांगलं. हे रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतं आणि हृदयाच्या नसा मोकळ्या ठेवण्यास मदत करतं. त्यामुळे शक्य असेल तर स्वयंपाकघरात पुन्हा एकदा आपल्या पारंपरिक शेंग तेलाचा वापर सुरू करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.